सोलापूरच्या टेंभुर्णीमध्ये घरगुती वादातून विवाहितेला दीर आणि जावेनं बेदम मारहाण केल्यानं घटना घटनेनं खळबळ माजली आहे. या मारहाणीनंतर महिलेवर गेल्या दहा दिवसांपासून सोलापूरमधल्या सिव्हिल रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. काठी आणि रॉडनंही मारहाण करत तिला विष पाजण्याचाही प्रयत्न झाला होता. भंडाऱ्यामध्ये लग्नाचा आमिष दाखवून तरुणानं अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली आहे. त्यामुळे ती मुलगी गरोदर सुद्धा राहिली. त्यानंतर तरुणानं लग्नास नकार दिला आणि या प्रकरणी तरुणाविरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आलाय. पुणे पोलिसांनी बनावट कॉल सेंटरवर छापेमारी सुरू केली आहे. खराडी परिसरात हे बनावट कॉल सेंटरवर काम सुरू होतं. अमेरिकेतील नागरिकांची ऑनलाईन फसवणूक या ठिकाणी सुरू होती. तब्बल एकेचाळीस मोबाईल यामध्ये जप्त करण्यात आले असून लॅपटॉपमधील महत्त्वाचा डाटा सायबर पोलिसांनी जप्त केलाय. पुण्याच्या वारजे परिसरामध्ये तरुणानं तरुणीला बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल सुद्धा होतोय. त्यानंतर पुणे पोलिसांनी तरुणीला मारहाण करणाऱ्या तरुणाचा शोध सुरू केला. हा Viral Video पाहिल्यानंतर पुणेकरांनी संताप व्यक्त केलाय. बीडच्या लिंबागणेश परिसरात पवनचक्कीचे साहित्य चोरणाऱ्या सुरक्षा रक्षकाच्या गोळीबारात त्याचा मृत्यू झाला होता. त्या चोरट्याची आता अखेर ओळख पटली आहे. त्याच्या विरोधात विविध पोलीस ठाण्यात तब्बल अठरा गुन्ह्यांची नोंद झाली आहे. पवनचक्कीच्या साहित्याच्या चोरीचा गुन्हाही त्याच्यावर आहे. हिंगोलीच्या शिरड शहापूरमध्ये हळद काढण्याची मजुरी मागणाऱ्या मजुराला बेदम मारहाण झाली. तीन ते चार जणांनी आदिवासी तरुणाला मारहाण केल्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल झालेला होता. त्यामुळे मारहाण करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी भारतीय आदिवासी पॅन्थर संघटनेनं केली आहे. इंदापूर एसटी स्थानकावर दोन गटात जोरदार हाणामारीची घटना घडली आणि या दरम्यान राडा घातल्याप्रकरणी अकरा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. परिसरामध्ये सध्या पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त सुद्धा तैनात आहे. तर या राड्यामुळे नागरिकांमध्ये सध्या भीतीचं वातावरण बघायला मिळत आहे. बीडच्या लिंबागणेश परिसरात पवनचक्की उभारणीचं काम सुरू असताना मध्यरात्री चोरी करण्याच्या उद्देशानं आलेल्या चोरट्यावर सुरक्षा रक्षकांना केलेल्या गोळीबारात एक चोरटा ठार झाला. ठार झालेल्या व्यक्तीची अद्याप ओळख पटलेली नाही. गोळीबार करणाऱ्या सुरक्षा रक्षकाला पोलिसांनी सध्या ताब्यात घेतलंय. नागपूरमधील यशोधरा नगरात एका तरुणाची हत्या करण्यात आली आहे. तिघांनी धारदार शस्त्रानं ही हत्या केली, तर जुन्या वादातून ही हत्या झाली असल्याचं उघडकीस आलं. दरम्यान या प्रकरणी तीन जणांना पोलिसांनी अटक केली आहे.